देणारं एक इकोसिस्टीम आहे. ही अर्थव्यवस्थेला चालना देणारी योजना आहे. आणि म्हणून काही लोकांनी आपल्या घरगुती अडचणी सोडवायला त्याचा पैसे वापर केला, काही लोकांनी अशा क्रेडिट सोसायटी केल्या, काही लोकांनी छोटे व्यवसाय मोठे केले. हे खरं म्हणजे सरकारचं काम आहे. सरकारचं काय काम असतं? सर्वसामान्य माणसाला त्याच्या जीवनामध्ये बदल घडवणं. आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, परंतु सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणायला आमचा जन्म झालेला आहे. कारण सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आले पाहिजे तरच सरकार. आणि म्हणून केंद्र आणि राज्य सरकार मिळून एवढ्या योजना आपण आणतोय, त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे. तुम्ही आज पक्षात प्रवेश करताय, तुम्हाला सांगतो की खूप माझ्यावर आरोप प्रत्यारोप, अडीच वर्ष काय काय आरोप केले, काय काय शिव्याशाप दिले. काल मला परवा दिल्लीला महापराक्रमी महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला. पोटदुखी सुरू झाली, पोटदुखी सुरू झाली, लगेच त्यांनी साहित्य संमेलनाचा उद्धार केला, साहित्यिकांचा उद्धार करून टाकला, महादजी शिंदे यांच्या वंशाचा अपमान केला. बरं, ज्यांनी मला पुरस्कार दिला पवार साहेबांनी, त्यांनी एकेकाळी त्यांना मुख्यमंत्री केलं, त्यांचाही उद्धार केला. माझं तर जाऊ द्या, माझं काय, माझ्याला रोज त्या शिव्या देतात. म्हणाले हे अमित शहांचा पुरस्कार आहे. बरं, त्यांचा काय संबंध? म्हणजे त्यांचाही उद्धार केला. म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी, ज्या आज मी सकाळी पण मग कुठे भाषणात म्हटलं की राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे ट्रम्प, राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकामध्ये लिहिलंय की मोदीजी आप महान हो. म्हणजे हा देशाचा आपला गौरव आहे. लगेच पोटदुखी सुरू झाली. पोटदुखी एवढी वाढते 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 की ती बरी होत नाही. कुणाला चांगलं काय मिळालं की पोटदुखी सुरू झाली, कारण ते डॉक्टरकडून औषध घेत नाही, कंपाऊंडरकडून घेतात. आणि म्हणून मी आपल्याला जास्त काय राजकीय बोलत नाही, पण आपल्याला <laughs> ते माहीत आहे ना तुम्हाला. आणि म्हणून तुम्हाला माहीत आत्तावरून ताक करणारे तुम्ही लोक आहात. आणि त्यामुळे या विदर्भामध्ये आज आपल्याला काम चांगलं करायचं आहे. आता लोकसभा जिंकली, विधानसभा जिंकली, आता जसं किरणने सांगितलं की जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगर परिषदा, ग्रामपंचायती, खरं म्हणजे आता हे कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आता आमच्या निवडणुका झाल्या, खासदार झाले, मंत्री झाले, आमदार झाले, कोणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळे झाले. आता या कार्यकर्त्यांनी, ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला मोठं केलं त्यांच्या निवडणुका आहेत. आता कार्यकर्त्यांना मोठं करायचं, त्यांना संधी द्यायच्या या निवडणुका आहेत. तुमच्यातले काही लोक आता नगराध्यक्ष आहेत, कोणी जिल्हा परिषद सदस्य आहे, कोणी पंचायत समिती सदस्य, कोणी सरपंच, या ठिकाणी अनेक पदं आपल्याला मिळतील. शेवटी आपला पक्ष जो आहे हा मालक आणि नोकराचा पक्ष नाही, हा पक्ष आहे कार्यकर्त्यांचा. बाळासाहेब जसे सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना घरगडी समजू लागले, मालक आणि नोकर समजू लागले, असा पक्ष पुढे जात नाही. आणि म्हणून आपल्या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे कोल्हापूरच्या शिबिरात म्हणाले होते, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. म्हणजे जो काम करेल तो पुढे जाईल. इथं काही वशिला नाही, इथं काही पद घेतानाही वशिला लागत नाही. आणि मी आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो, पद देताना जे काम करणारे ताकदीचे पदाधिकारी आहेत त्यांना पद द्या, पक्ष वाढवणाऱ्याला पद द्या. हा माझा आहे, हा माझा नाही, हा लांबचा आहे, हा दूरचा आहे, हा जवळचा आहे, हा मला सल्यूट करतो, हा मला नमस्कार करतो, हे बिलकुल आपल्या पक्षामध्ये चालत नाही. कारण शेवटी तुमचा प्रमुख जो आहे हा कार्यकर्ता मुख्यमंत्री होता तेव्हाही, उपमुख्यमंत्री आहे तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, कालही कार्यकर्ता म्हणून, आजही कार्यकर्ता म्हणून आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. त्यामुळे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, हा मोठा करा, कार्यकर्त्याला जपा. कार्यकर्ता हेच आपलं भांडवल आहे, कार्यकर्ता हेच ऐश्वर आहे आपलं, कार्यकर्ता हीच आपली दौलत आहे. म्हणून त्या कार्यकर्त्याला जपणं हे आपलं काम आहे. म्हणून कधी कुठलाही कार्यकर्ता संकटात असेल, अडचणीत असेल तर त्याला मदत करण्याचं काम नेत्यांनी केलं पाहिजे, ही भावना प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये असते. आणि म्हणून या पक्षा आपल्या शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचाराचा आपला पक्ष आहे, दिघे साहेबांच्या विचारांचा आपला पक्ष आहे. आणि म्हणून लोक जुळत आहेत. का जुळत आहेत, का येत आहेत? सगळ्या पक्षातले लोक इथं आपल्या पक्षात येत आहेत. येणाऱ्यांची रीग लागलेली आहे, येणाऱ्यांची एवढी मोठ्या प्रमाणावर वेटिंग लिस्ट आहे की रोज लोक प्रवेश करतायत, मुंबईत प्रवेश करतायत. एकदा तर मी दिल्लीत गेलो, दिल्लीमध्ये प्रवेश, नागपूरचे अधिवेशन होतं तिथं प्रवेश. म्हणजे प्रवेश हा जो येतोय आणि जो विश्वास आपण दाखवत आहे, या विश्वासाला हा एकनाथ शिंदे कदापि तडा जाऊ देणार नाही. हा विश्वास आपण बाळगा. तुमच्या तुमच्या विभागाचा विकास झाला पाहिजे, तिथल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्या लोकांना मदत झाली पाहिजे. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री सहाय्यता निधी, जे गरजू, जे वैद्यकीय मदत ज्यांना लागते, आपलं शिवसेना वैद्यकीय कक्ष पण आहे, डॉक्टर श्रीकांत शिवसेना वैद्यकीय कक्ष पण आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे वैद्यकीय फाउंडेशन पण आहे. आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी अडीच वर्षात चारशे साठ कोटी रुपये आपण दिले. आणि मागच्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा माझ्या अगोदरच्या महाविकास आघाडी अडीच वर्षात अडीच कोटी रुपये दिले. मी सांगतो साठ सत्तर हजार ऐंशी हजार लोकांचे आपण जीव वाचवले. मला आठवतंय, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो, कोल्हापूरच्या सभेमध्ये एक मुस्लिम एक मुलगी आली, माझ्यासमोर एक छोटं बाळ घेऊन आली. मी म्हणालो इथं काहीतरी अडचण असेल, काहीतरी समस्या असेल. त्यांना विचारल्यानंतर मला मला सांगितलं इसका नाम दुआ है. बोले दुआ अच्छी बात है. बोले नहीं, आपने मुख्यमंत्री सहायता निधि से पैसे दिए करके इसकी जान बच गई, इसलिए इसका नाम दुआ रखा है. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठाण्यामध्ये येतात. मोठं हॉस्पिटल आहे, सुपर स्पेशालिटी ज्युपिटर. लहान मुलांच्या हृदयाच्या हृदयाला छिद्र असतं, त्याचं शस्त्रक्रिया आपण करतो. ती महागडी शस्त्रक्रिया आहे, पण तिथं आपण मोफत करतो, विनामूल्य करतो. आतापर्यंत सात हजार लहान मुलांच्या हृदयावरच्या छिद्राची शस्त्रक्रिया केली आणि त्यांचा जीव वाचवण्याचं काम आपल्या टीमने केलंय. असं सगळं कोविडमध्ये तर तुम्ही पण काम केलंय. हा एकनाथ शिंदे कधी डरणारा नाही, घाबरणारा नाही. आज कुठंतरी कोणीतरी काल परवा मेल पाठवला, मला पत्रकारांनी विचारलं, मला अरे असल्या धमक्या किती आल्या किती गेल्या, एकनाथ शिंदे कधी घाबरला नाही, घाबरणार नाही. जेव्हा मला आठवतंय आनंद दिघे साहेब होते त्यावेळेस लेडीज बार डान्स बार बंद केले, तेव्हा देखील असे हल्ले झाले आणि अशा धमक्या आल्या. लो जेव्हा नक्ष आपल्या गडचिरोलीचा मी पालकमंत्री होतो तेव्हाही अनेक धमक्या आल्या.
पण गडचिरोलीच्या धमक्यांना, नक्षलवाद्यांना मी घाबरलो नाही. आपल्या पोलिसांनी बरोबर त्यांना ठिकाणावर लावून टाकलं. आज नक्षलमुक्त मुक्तीकडे चाललोय. आता देवेंद्रजी काम बघतायत पालकमंत्री म्हणून आणि मला अभिमान आहे की जेव्हा मी पा- अ, पालकमंत्री होतो त्यावेळेस पहिला प्रकल्प सुरजागडचा कोणी हिंमत करत नव्हतं महाविकास आघाडीमधून, तेव्हा या एकनाथ शिंदेने हिंमत दाखवली आणि सुरजागडचा प्रकल्प सुरू झाला. तर दहा हजार लोक काम करतात. आता स्टील इंडस्ट्री तिकडे जातीये गडचिरोलीमध्ये. आज विकासाच्या वाटा सुरू झाल्या. आपल्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, या विदर्भामध्ये देखील आपल्याला विकास करायचा आहे, उद्योग आणायचे आहेत आणि म्हणून उद्योग विभाग आपल्याकडे आहे. उद्योग आपण आणू. या ठिकाणी ज्या ज्या सोयी सुविधा आहेत ते देण्याचं आपण काम करू. खऱ्या अर्थाने विदर्भाला न्याय देण्याचं काम महायुतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आज आपल्याला गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक आणि लोकांच्या
विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police तर विद्यार्थी.